Welcome back, स्वागत आहे भावाच्या. मी तर गाडीवरून ब्लॉग चालू केला आहे. तर आज आपला खुशीचा दिवस आहे, कारण की आज आपला रिझल्ट लागलेला आणि आपण पास झालो आहे ITIमध्ये. तर त्यासाठी चाललो होता घरी, पेढे घेऊन चालले मंदिरात आपल्या आणि पप्पा आहेत तिकडेच, तर तुम्हाला भेटतो मी पुढे. तर काही आता मी आलो आहे घरी. बघा मंदिरात. तर आलो मंदिरात. पहिला पेढा देवाला आणि दुसरा मम्मी पप्पांना. तर बघा तुम्ही, मम्मी पप्पा इथे होते म्हणून इथे देऊ आणि मग जाताना घेऊन जाऊ घरी. काय भेटू.
हा ये लो.
पेढा लो पेढा, पेढा लो पेढा.
पाया पर पाया.
पेढा लो पेढा.
जा.
आता मी आलो घरी आणि बघा बाकीचे डोका दाबता आमचा.
धाप धाप ना, धाप ना, अरे येरीच रे.
चाव येते नुसती, तिच्या दाताना कसं उचलले का माहिती, नुसतं चाव घेते.
अरे तर तू सगळे प्रसिद्ध होशील. तो कशी ती
तिला खाशी आली आता, खाशी आले. दापटावरचा डोका.
पण तिला काल गोली घेतली फरक पडला तिला.
पार्टी बिटी काही भेटणार नाही तर पार्टी आहे सगळा डोका दाबाचा, बाकी काही नाही, यांचं काही आहे नाही. तर भेटू पुढे. आणि काम लागलंय, सिलेंडर आपल्याला भरून भरून नाही तर मग नवीन आणायचं काहीतरी, जाऊन फोन करणार आहे, तर भेटू मग पुढे. तर काय झालो आपण दुकानात सिलेंडर घ्या. बघा हिने आणलेलं लगेच फोडला हिने. बघा आता काहीतरी बनवत होती आता, तर बघा तुम्ही. गाईज बघा ही पण बारीक झाली आता लगेच. तेव्हा हिने खेळायला घेतले इथं, लय बघा इथे लाटा इटायला घेतले, ही पण बारीक झाली आता. हे बघा, हे बघा काय करायला लागले बघा. आणि इकडे भांडी उचलायची अजून जेवलेली, ते अजून उचलली नाही. काहीच तर आता मी जस्ट उठलेलो आणि ही अजून झोपली नाही, मी परत झोपणार आहे. पण ही बघा यांचा गोंगाट इथं बघा काय चाललंय बघा यांचा. इकडं बघा मस्त मस्त बनवलंय हवी, दोघे बनवले.
कसं आहे कमेंट मध्ये सांगा.
हा कमेंटमध्ये सांगा यांना. आणि ते बोलताय उठ तू आणि आमची व्हिडिओ घे, म्हणून मी तर उठलो, आता परत झोपतो.
काय हो ओरडते खोट्या.
Bye bye. गावामध्ये दादांकडे जावी काय बोलवलं तर भेटतो तुम्हाला पुढे. चाललोय परत गावामध्ये, बैठकीला चाललोय आता. आणि बघा कपड्यांचा बोसा घेऊन चाललोय, इस्त्री टाकतो कपडे. आणि मग पाऊस पण येतोय, आता पाऊस आलाय तर मी मस्त आहे की सगळे इथे
बोला ना तुमची.
इथं दीदी आईची मेहंदी काढते बघा. अरे कितना आ रहा है कालो. चाललो घरी. हे तिघच खेळता इथं. इथे जे या काढायला आली, मेहंदी काढायला आली दिव्यानी. ए का झोप झोप आई, झोप झोप जा, झोप जा. डोलं बघ, इथं ओम झोपलाय बघा.
स्नॅपकडला भाई, स्नॅपकड.
बघा, आखी टोप, आखी खिरा टोप संपले. दाखव टोप.